आपण सध्या संत शिरोमणी सावता महाराज यांच्या अरण या श्री क्षेत्र अरण या गावामध्ये आहोत. सावता माळी महाराज यांची कथा सर्वांना माहिती आहे की अशी सांगितली जाते की ते आपल्या शेताच्या कामामध्ये खूप व्यस्त असायचे आणि आषाढी वारीच्या वेळेला त्यांना तिथं जायला वेळ मिळत नसायचा आणि ते आपल्या म्हणूनच त्यांना कर्मात ईश्वर शोधणारे संत, कर्मयोगी संत अशा पद्धतीने म्हटलं जातं. त्यांच्या जीवनावर अनेक कथा आहेत. तर त्यांचं जे समाधी मंदिर आहे त्याचं आपण आज दर्शन घेणार आहोत. ते कसं आहे, काय आहे, हे सगळं आपण दर्शन घेऊन घेऊ. बाबा या. हे जे मंदिर आहे हे समाधी मंदिर संत शिरोमणी सावता महाराज यांचं समाधी मंदिर आहे. जन्म त्यांचा शके 1172 आणि समाधी शके 1217, म्हणजे संत नामदेव महाराज यांच्या काळामध्ये, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या काळामध्ये 13व्या शतकामध्ये हे संत होऊन गेले इसवी सनानुसार. तर ही आपण समाधीचं दर्शन घेऊया. या. या या बाबा या या. तर हे संत शिरोमणी सावता माळी महाराज यांचं संजीवन समाधी ठिकाण आहे. या ठिकाणी महाराजांनी संजीवन समाधी वयाच्या 45व्या वर्षी घेतली असं या ठिकाणी इतिहास आहे. आणि ही जी विठ्ठलाची मूर्ती दिसत आहे पांडुरंगाची, ही स्वयंभू मूर्ती आहे. आणि त्याच पद्धतीने जी म्हणजे पंढरपूरमध्ये जशी मूर्ती आहे तशी हुबेहूब मूर्ती असल्याचं आपल्याला या ठिकाणी देवस्थानच्या वतीने काल सांगण्यात आलेलं आहे. तर हे संजीवन समाधी स्थळ आहे. या ठिकाणी संजीवन समाधी होताना स्वतः नामदेव महाराज आणि इतर संत मंडळी उपस्थित होती असं सुद्धा माहिती या ठिकाणी आपण काल पाहिलेली आहे. हे असं पुरातन जुन्या काळातलं मंदिर आहे, दगडी बांधकाम आहे. अशा पद्धतीने हे संत श्री सावता माळी महाराज कर्मयोगी संत यांचं हे समाधी मंदिर श्री क्षेत्र अरण या ठिकाणी आहे. मंदिरामध्ये आपण संत सावता महाराजांची आरती आहे, त्यांची वंशावळ दिलेली आहे. इथं आपण बघू शकतो ही वंशावळ आहे. आणि त्यांच्या वंशावळीमध्ये काल आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांचा मुलगा वगैरे नव्हता आणि त्यांच्या मुलीकडले वंशज वसेकर असं त्यांचं आडनाव आहे, ते आहे. यांचे अभंगसुद्धा लिहिलेले आहेत. त्यांचा जो सगळ्यात प्रसिद्ध अभंग आहे किंवा तो बऱ्याच ठिकाणी कीर्तनासाठी घेतला जातो तो आहे कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा.
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी. सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा.
आणि असे अभंग आहेत, क्रमांकानुसार अभंग लिहिले आहेत बाबा. या बघा, हे 1 2 3 असे अभंग लेखन केलेले या सभा मंडपामध्ये. इथं सावता बाबांच्या जीवनातील जो प्रसंग सांगितला जातो की देवाला लपून ठेवल्याचं चित्र, त्याच्यावर एक आहे बघा जनाबाई महाराजांचा अभंग, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला धरीला पंढरीचा चोर.
ज्ञानदेव नामदेव
देवाचा शेला उघडा राहिला आणि ते देव पकडला गेला, अशी जी कथा सांगितली जाते. तर त्याचा हा प्रसंग रेखणारा जे आहे तो चित्र इथं काढलेले आहे. तसेच इतर अभंग सुद्धा आपण पाहू शकतो या समाधी मंदिरातले. किती अभंग आहेत बघा बाबा, खूप आहे. पहा इथं एकूण 53 अभंग या ठिकाणी हे केलेले आहेत, लिहिलेले आहेत त्यांच्या ह्याच्यातले. जो पहिला होता कांदा मुळा भाजी, आणि आता हा शेवटचा आहे आजी मी तयाचे न पाहता चरण देईन आपला प्राण याच क्षणी, असा हा त्यांचा अभंग आहे. आणि लीलियान क्षणाचे सुद्धा एक अभंग सावतामाळी महाराजांचा, उठून प्रातःकाळी करून या स्नान घालून आसन यथाविधा. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचे अभंग सगळे या ठिकाणी कोरलेले आहेत, लिहिलेले आहेत. आणि आपण हे जे मंदिर पाहतोय, हे जे संस्थान पाहतोय समाधीचं, तर हे दगडी बांधकाम झालेले, दगडी बांधकाम आपल्याला काल ज्या पद्धतीने सांगितलं की हे 18व्या शतकामध्ये बांधलेलं आहे. अगोदर छोटंसं मंदिर होतं इथं, सभामंडप सुद्धा नंतरच्या काळात झालेलं आहे. असं हे मंदिर आहे. आता आपण बाबाला विचारू या.
रामकृष्ण हरी बाबा, काय नाव आहे तुमचं?
दामोदर पाटील.
बरं बरं बरं. आणि हे ह्यांच्याबद्दल, बाबांबद्दल काय काय माहिती तुम्हाला थोडक्यात?
चालू का आता मागची माहिती चालू काय आता मागं घडलेलं तेवढंच आहे.
इथं कोणकोणते कार्यक्रम होते समजा वार्षिक?
इथं आता हे आषाढी अमावस्येला मोठे दहीहंडी होती, 8 दिवस पुणे असते, 7 दिवस सप्ताह असतो.
हां,
हे देवकर महाराज इथं मान आहे, 7 दिवस कीर्तन असतं.
बरं बरं.
त्याचा फळ मोठा इथं एवढं मंदिर टाळकरी असते ती मोठं.
हां, म्हणजे देहूचे समजा देहूकर तुकाराम महाराज वंशज.
देवकर आहे तर तुकाराम मावशी, पण राहायला पंढरपूरमध्ये.
बरोबर.